नमस्कार, मी avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की एसटी महामंडळ आता 3x2 buses घेणार आहे, 3x2 sitting कॉन्फिगरेशनच्या बसेस घेणार आहेत. पण या बसेस जेव्हा येत असताना मी एक 16 वर्षापूर्वीची जुनी आठवण देखील या निमित्ताने शेअर केली होती. त्यामुळे जर का तुम्ही त्या रिलेटेड जर का व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही आधी पहा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये आपण 16 वर्षापूर्वी महामंडळाने एक वारी बस नावाचा एक कॉन्सेप्ट लॉन्च केला होता आणि ती बस अर्थातच 3x2 होती. आता मला बऱ्याच जणांनी याविषयी प्रश्न केला की या बसेस नेमक्या कशा होत्या रोहित, याबद्दलचा एक डेडिकेटेड व्हिडिओ तू बनव आणि तुझ्या चॅनलवरती हा व्हिडिओ नाही आहे. त्यामुळे म्हटलं ही जी 16 वर्षापूर्वींची 12 मीटरची जी वारी बस आहे, ही कॉन्सेप्ट नेमकी काय आहे, ही बस आणण्या मागचा एसटी महामंडळाचा नेमकं प्रयोजन काय होतं, म्हटलं ह्याची जी सर्व माहिती आहे ती सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया कशी आहे एसटी महामंडळाची ही वारी बस. तर मंडळी, आपल्या सर्वांना माहीतच असेल की 2005च्या सुमारास महामंडळाने आपल्या साध्या बसमध्ये आमूलाग्र बदल केले आणि हे आमूलाग्र बदल दोन टप्प्यामध्ये केले. पहिली गोष्ट म्हणजे आपला लाल पिवळा हा जो रंग होता तो रंग बदलून महामंडळाने पूर्ण लाल म्हणजे टोमॅटो रोड ज्याला असं आपण म्हणू शकतो रंगसंगती ती केली. आणि त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपली जी 3x2 sitting arrangement होती ही 2x2 केली. त्यानंतर या बसेस परिवर्तन 2x2 म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. त्यामुळे साधी बस ही महामंडळाने त्यावेळी जो बदल केला होता तो 2x2 आत्तापर्यंत आला आणि आत्ता जे नवीन 3000 बसेसचं टेंडर पडलं आहे त्यामध्ये 3x2च्या बसेस आता महामंडळ घेणार आहे. त्याचा व्हिडिओ मी स्पेशल केलेला आहे, नसेल तर मी आय बटनवरती लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. त्यामुळे 2x2मध्ये जेव्हा महामंडळ पूर्ण आपल्या बसेस जात होतं, 2x2 sitting configuration देत होतं, त्याच वेळी महामंडळाने 2008मध्ये 3x2 sitting अरेंजमेंटच्या वेगळ्या बसेसची निर्मिती केली होती आणि त्या ज्या बसेस आहेत त्या बसेस वेगळ्या रंगसंगतीच्या होत्या, वेगळी त्याची सिटिंग अरेंजमेंट होती, वेगळ्या लांबीच्या होत्या आणि ती जी स्पेशल बस आहे ती आपल्याला स्क्रीनवरती आता दिसत आहे. त्यामुळे स्क्रीनवरती दिसणारी ही जी बस आहे ही खूप खूप सुंदर अशी बस आहे आणि या बसची जी निर्मिती आहे ही एसटीच्या मध्यवर्ती कार्यशाळा दापोडीमध्ये केली आहे. हा अर्थातच दापोडीच्या कार्यशाळेतला फोटो आहे, आपल्याला रजिस्ट्रेशन नंबरवरून समजत असेल MH 12 EF 65 आणि 66 सिरीजमध्ये या सुंदर अशा बसेस होत्या. समोरून जर का ही बस पाहिली तर आपल्याला कळतं की टिपिकल एसटीची जी ॲल्युमिनियम बांधणी आहे त्या बांधणीमध्ये ही बस केली होती. एसटीचा जो रेडीमेड काऊल आहे समोरचा तो काऊल घेण्यात आलेला आहे. टाटा आणि लेलँडची जेव्हा बस घ्यायची तेव्हा बस विथ काऊल घ्यायची आणि बऱ्याच वर्षानंतर मग महामंडळाने ते जे काऊल आहे ते हद्दपार करून स्वतःचं डिझाईन घेतलेलं आहे. ही अर्थातच 2008ची तेव्हाची बांधणी आहे, BS2 buses आहेत आणि समोरून जर का आपण तिचा बंपरचा जो काम पाहिलं तर ती त्या बसला एक वेगळ्या प्रकारचा बंपर दिसतं. ही पहिली प्रोटोटाईप बस असल्यामुळे तिला वेगळ्या टाईपचा बंपर आहे. नंतरच्या बसेसला रेग्युलर जो टाटाचा बंपर असतो तोच बंपर देण्यात आलेला आहे. त्यामुळे समोरून ही बस जरी सफेद दिसत असली तरी साईड प्रोफाईलने जर का या बसला जर का आपण पाहिलं तर पाहू शकता की किती लांब लचक ही बस आपल्याला पाहायला मिळते. याच्या जर का आपण खिडक्यात जर का आपण काउंट केल्या तर नाही म्हटलं तरी प्रवासी भागातल्या या खिडक्या 10 आहेत आणि दरवाजा जो चाकाच्या पुढे आहे तिथं ही 11वी खिडकी, टोटल 11 खिडक्या. आणि म्हणूनच या बसला एक रेल्वेचा डबा म्हणून संबोधलं गेलं, कारण की पहिल्यांदाच महामंडळाने हा असा 12 मीटर चेसिसवरचा प्रयोग केला होता आणि या सर्व बसेस ज्या आहेत त्या टाटाच्या LPO चेसिसवरच्या बसेस आहेत. त्यामुळे ह्या बसेसचा जो प्रवासी दरवाजा आहे, मॅक्झिमम बसेसचा प्रवासी दरवाजा आहे तो चाकाच्या पुढेच होता. आणखीन एक ॲड ऑन करायला मला आवडेल की ह्या ज्या बसेस आहेत या बसेस लिमिटेड बसेस बनवल्या होत्या. माझ्या मते काहीतरी एक 201 बसेसची निर्मिती केली होती. मध्यवर्ती कार्यशाळा दापोडी पुणे येथे या बसेसची काही बसेसची निर्मिती झाली, त्यांना रजिस्ट्रेशन नंबर आपण पाहिला असेल MH 12 EF. आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील चिकलठाणा कार्यशाळेमध्ये काही बसेसची निर्मिती केली, MH 20 D असं या सिरीजचं होतं. माझ्या मते 93 सिरीजच्या त्या बसेस होत्या. आणि त्या छत्रपती संभाजीनगरच्या ज्या कार्यशाळेमध्ये आहेत तिथं काही ज्या बसेस बांधल्या त्यांना जो प्रवासी दरवाजा होतो तो पहिल्या चाकाच्या नंतर, म्हणजे आपण GSRTCच्या काही बसेस पाहतो की ज्यांना मध्ये दरवाजा होता, तर काही बसेसची निर्मिती त्यांनी मध्ये दरवाजाची केली होती, पण दापोडीच्या ज्या सर्व बसेस आहेत त्यांची प्रवासी दरवाजाची बांधणी ही समोरच होती. त्यामुळे आपल्याला आता स्क्रीनवरती जेव्हा दिसत असेल की समोरून पांढरा रंग आणि त्यानंतर पाठीमागे मग ही पिवळ्या आणि हिरव्या रंगाची जी छटा आणि त्यावरती दोन फुलं, त्यामुळे ही एक वेगळी आणि आकर्षक रंगसंगती महामंडळामध्ये तेव्हा पाहायला मिळाली. आणि पाठीमागून जर का पाहिलं तर आपल्याला मग ही बस अशा प्रकारे दिसते की तो जो पूर्ण हिरव्या रंगाचा जो पॅटर्न आहे तो पूर्ण मग त्यांनी वरपर्यंत घेतलेला आहे. अशी सुंदर सुंदर बस त्यावेळी महामंडळाने रंगसंगतीमध्ये केली होती. या बसच्या आतला जर का आपण फोटो पाहिला तर आपल्याला स्पष्ट लक्षात येतं की ही बस 3x2 sitting कॉन्फिगरेशनमधली होती आणि या बसची जी आसन क्षमता आहे ती 65 + 1 म्हणजे एकूण 66 इतकी होती. आता 66 सीटर असणारी ही एवढी 12 मीटर चेसिसवरची लांब लचक बस, त्यामध्ये प्लस 20 स्टँडिंग म्हणजे नाही म्हटलं तरी 85-86 प्रवाशांना वाहून नेण्याची इतकी क्षमता असणारी ही बस त्यावेळी रेल्वेचा डबा म्हणून ही बस ओळखली जायची आणि लाडाने या बसेसना नाव वारी बस म्हणून संबोधलं जायचं. आता वारी बस म्हणून का? कारण की आपण पाहतो की पंढरीची वारी असते, त्या पंढरीच्या वारीमध्ये अनेक भाविक एकाच वेळेत त्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. त्याचप्रमाणे एकाच बसमध्ये दोन बसची कॅरिंग कॅपॅसिटी असणारी ही बस असल्यामुळे आता बघा ना, दोन बस अर्थातच आहे. आपल्या आता साधी बसची कॅरिंग कॅपॅसिटी 40 असते, 40 दुने 80, त्याच्याहीपेक्षा जास्त कॅरिंग कॅपॅसिटी असणारी बस होती. त्यामुळे या बसचं जे नाव आहे हे वारी बस म्हणून फेमस झालं होतं. आता या बसेस कोणकोणत्या भागात दिल्या होत्या? तर आता या बसेस ठाणे, पुणे, सातारा, सांगली, पालघर, रत्नागिरी, बुलढाणा, चंद्रपूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर इत्यादी भागामध्ये या बसेस देण्यात आल्या होत्या. म्हणजे जिथं गर्दीचे रूट आहे, जिथं शटल रूट आहे, बेसिकली या बसेसचं महामंडळाने प्रयोजनच यासाठी केलं होतं की जिथं नॉनस्टॉप सर्व्हिसेस आहे, जसं की पुणे बारामती आहे, पुणे सातारा आहे, शटल सर्व्हिस आहे. शटल सर्व्हिस म्हणजे प्रत्येक पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीनंतर असणारी सेवा, जिथं खूप गर्दी असते अशा मार्गावरती या बसेसचं प्रयोजन करण्यासाठी या बसेस आणल्या होत्या. अर्थातच महामंडळामध्ये कुठली बस आली तर ती पर्टिक्युलर त्याच रूटवरती चालत नाही. त्याचप्रमाणे या बसेस देखील अनेक लांब पल्ला मार्गावरती चालवल्या गेल्या. ठाण्यामध्ये मी राहतो, त्यामुळे मग भाईंदर स्वारगेट असेल किंवा ठाणे तुळजापूर असेल, ठाणे उमरगा असेल, अशा मार्गावरती या बसेसचं चालन केलं. पण बेसिकली या बसेसचा मेन कॉज हेच होता की जी गर्दीची ठिकाणं आहेत, जी शटल मार्ग आहे, त्या मार्गावरती एकाच बसमध्ये जास्तीत जास्त प्रवासी वाहून नेतील. आणि या बसेस मी जसं मी म्हटलं, मी ठाण्यामध्ये राहतो, त्यामुळे सकाळ संध्याकाळ स्टेशनवरून ठाणे बोरिवली असेल, भाईंदर असेल इत्यादी गर्दीच्या भागावरती या बसेस इतक्या लोकप्रिय सक्सेस झाल्या की जेणेकरून एकाच बसमध्ये तो पूर्ण रांगेतले जे प्रवासी आहेत तो गर्दीचा लोड पूर्ण जाईल आणि तो एक वाहतुकीचं नियोजन करताना एसटीला देखील सोपं होईल. त्यामुळे या बसेस आल्या होत्या. आणि आत्ता त्यानंतर बऱ्याच वर्षानंतर या बसेस माझ्या मते एक या सेम जरी बसेस नसल्या तरी अशा प्रकारच्या काही बसेस आता 3x2 buses एक तब्बल 16 वर्षानंतर एसटी महामंडळ येणार आहेत असं म्हणायला हरकत नाही. या बसेस जसं म्हटलं की या बसेस 12 मीटरच्या होत्या, पण आता येणाऱ्या ज्या नवीन बसेस आहेत त्या 11 मीटरच्या असणार आहेत. पण त्यांची जी सिटिंग कॉन्फिगरेशन आपण ह्याप्रमाणेच आपण म्हणू शकतो. अर्थातच आतमधल्या सीटचा लेआउट थोडा वेगळा असू शकतो, पण येस 2x2 परिवर्तन ह्या नंतर महामंडळाने कित्येक वर्षानंतर महामंडळ हे रिअलाईज झालेलं आहे की येस आपण सुद्धा आता 3x2 buses घेतल्या पाहिजेत. इतर राज्यामध्ये साध्या बस ज्याप्रमाणे 3x2 असतात, त्यामुळे आतासुद्धा आपण 3x2 buses घ्यायला हव्या. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं, कारण की पाठचा मी जेव्हा 3000 बसेसचा 3x2चा व्हिडिओ बनवला होता तेव्हा मला बरेच जण विचारत होते की रोहित, या वारी बसचा फोटो तो त्यामध्ये जोडलेला आहे, थोडीशी माहिती याबद्दल मला सांग, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती ह्या बसचा डेडिकेटेड व्हिडिओ नव्हता, त्यामुळे म्हटलं एक शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ बनवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. वारी बस महामंडळाची जी कॉन्सेप्ट जी 16 वर्षापूर्वी महामंडळाने नियोजली होती ती आता या निमित्ताने परत येते का असं तुम्हाला वाटतंय का, किंवा अशा 3x2 buses ज्या सिटिंग कॉन्फिगरेशनच्या बसेस आहेत त्या पुन्हा महामंडळाने मोठ्या प्रमाणात घ्यायला पाहिजे का, त्या डेडिकेटेड रूटवरती लावायला पाहिजेत का, याबद्दलचं आपलं मत मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सोबतच माझे जे काय सोशल हँडल असतील, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, avaliyapravasi नावाने, त्याला सुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एसटीची एक नवीन बस घेऊन. तुर्तास मी अवलिया प्रवासी आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.